मालगावमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांची प्रचार फेरीत मारली मुसंडी, मतदारांचा वाढता पाठिंबा. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार सौ चंद्रिका मनोहर होनमोरे तसेच गुंडेवाडी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ ललिता अशोक शेजूळ यांच्या प्रचार फेरीला मालगावमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहायला मिळत आहे. या प्रचार फेरीत मोठ्या संख्येने शिवसैनिक, कार्यकर्ते व ग्रामस्थ सहभागी झाले होते. यावेळी कपिल कबाडगे, राजेंद्र कोकणे, संकेत जाधव, सचिन माने, सर्जेराव गायकवाड, बल्लू साबळे, गिरीश येलपरटे, विकास गुळवे, युवराज पवार यांच्यासह ग्रामस्थ, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान सामाजिक कार्यकर्ते संकेत जाधव यांनी सत्ताधारी व विरोधी नेत्यांवर जोरदार टीका करत गावातील गटारी, रस्ते, वीज यासारख्या मूलभूत समस्यांकडे आजपर्यंत दुर्लक्ष झाल्याचा आरोप केला. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन आवश्यक असून सुशिक्षित व सक्षम नेतृत्व देण्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना त्यांनी स्पष्ट केले की विकास निधी हा आमदार फंडातून येत असतो, मात्र काही स्थानिक नेते तो निधी स्वतःच्या प्रयत्नातून आणल्याचा भास निर्माण करतात. आता जनता जागरूक झाली असून येणाऱ्या काळात निश्चितपणे सकारात्मक बदल घडून येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मालगाव जिल्हा परिषद व गुंडेवाडी पंचायत समिती गणातून निवडणूक 2026 होत आहे. या दोन्ही गटामार्फत शिवसेने पक्षातर्फे मालगाव जिल्हा परिषद गटाला चंद्रिका मनोहर होनमोरे हे उमेदवार उभे आहेत व गुंडेवाडी पंचायत समिती गणाला सौ ललिता अशोक शेजूळ ह्या उमेदवार आहेत. त्या दोन्ही महिला अतिशय छानपणे प्रचार करत आहेत आणि या दोन्ही उमेदवारांना मतदारांचा उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळत आहे आणि या ठिकाणी शिवसेनेच्या चिन्हावर दोन्ही उमेदवार निवडून येणार याबद्दल आम्हाला तीळ मात्र शंका नाही.
जय महाराष्ट्र. आत्तापर्यंत चालू गेल्या 15 वर्षात आपण मालगावमध्ये जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमार्फत एकही निधी आणि एकही काम झालेले या ठिकाणी बघितलं नाही. या गावामध्ये अजून गटरीचे असू दे किंवा रस्त्याचे असू दे किंवा लाईटची समस्या आजपर्यंत गावाने समोर डोळ्यानं प्रत्यक्ष बघतच आले. त्यामुळं आम्हाला निश्चितपणे दोन्ही पार्टीकडून एक अपेक्षा होती की नवीन बदलाची काहीतरी अपेक्षा होती गावाला संपूर्ण. त्यासाठी म्हणून आम्ही नवीन नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न आणि तिकीट मागायचा प्रयत्नही केला होता, परंतु त्या ठिकाणी जवळचेच घेऊन डावलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्यामुळं आम्ही वैयक्तिकरित्या अपक्ष राहायचा निर्णय घेतला होता. परंतु सर्वांची आणि लोकांची भावना होती की शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपण गावामध्ये शिवसेना शिंदे गटाची सत्ता स्थापन करायची. यासाठी म्हणून आम्ही जिल्हा परिषदला चंद्रिका मनोहर होनमोरे हे एक चांगले सुशिक्षित महिलांचे नेतृत्व आम्ही आज गावाला देण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर गुंडेवाडी पंचायत समिती गणामार्फत ललिता अशोक शेजूळ पैलवान अजित शेजूळ यांच्या मातोश्रींना आपण दिलेला आहे. पैलवान अजित शेजूळ यांचं काम सुद्धा सामाजिक क्षेत्रात आपण मालगावमध्ये चांगलं बघितलंय, त्यामुळे लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच लोकांना कळेल की शिवसेनेची ताकद आणि लोकांची ताकद बदल घडवण्यासाठी जी काय असते ती येणाऱ्या कालखंडात लोकांना दिसून येईल. येणारा निधी हा आमदार फंडातून येतोय, परंतु त्यांच्या जीवावर इथं काही लोक तो निधीचा वापर आपणच करून स्वतः करतोय का काय असे दाखवण्याचा प्रयत्न गावामध्ये करतात, परंतु त्याचा आता काही एक उपयोग होणार नाही आहे, कारण लोकांना पूर्ण कळून चुकलेलं आहे की आपल्याला काय करायचं इथं आता इथून पुढे.
गेले 15.